स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्र येवदा तसेच आरोग्य विभाग, I S D S व येवदा पोलीस स्टेशनच्या संयुक्त विद्यमाने महिला दिन विविध कार्यक्रम आयोजित करून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षा सरपंच प्रतिभा माकोडे या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्राचार्य जिजाऊ पुरस्कार प्राप्त ललिता देशमुख, माला डोईफोडे, येवदा ठाणेदार आशिष चेचरे, दुय्यम ठाणेदार वसंत शिंदे, डॉक्टर संजय पाटील, कृषी अधिकारी राजकुमार अडगोकार, चंद्रकला खेडकर, सुनीता राऊत, I S D S पर्यवेक्षिका हजर होत्या. विभागातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांचा पाहुण्यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याच पी एच सी मध्ये जन्माला आलेली गायत्री निसर्गाने जन्मताच दोन्ही हात हिरावून घेतलेल्या, परंतु अपंगत्वावर मात करून स्वयंसिद्ध म्हणून ओळख निर्माण केलेल्या DARYAPUR तालुक्यातील अंतरगाव शिवाजी येथील गायत्री चंद्रशेखर निहाटकर हिने संघर्ष करून तिच्यावर आलेले प्रसंग आणि कधीही दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वावलंबी राहणारे गायत्रीने आपबीती सांगून महिलांना डोळ्यातून अश्रू पाडण्यास भाग पाडले. गायत्रीने शिक्षण क्षेत्रात सुद्धा भरारी घेतली असून आज ती एम कॉम शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहून सेतू केंद्राची संचालक आहे. तिचे कार्यक्रमामधील सर्वच पाहुण्यांनी मनापासून स्वागत करून तिला भविष्यात येणाऱ्या अडचणींवर मात करण्याचे आश्वासन दिले. यावेळी तिने वृत्तपत्राच्या माध्यमातून मिळालेल्या मदतीचे मनपूर्वक आभार मानले.
झाला तेव्हा सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला की या मुलीला दोन्ही हात नाही, हे आता कशी करेल, हे जगेल की मरेल. क्षणभर आईवडिलांच्याही मनात हा विचार आला की या मुलीचं कसं होईल, पण सर त्यांची आत्मशक्ती की नाही, आमची मुलगी काहीतरी करू शकते. तेव्हा त्यांनी मला जे प्रोत्साहन दिलं त्यामुळे मी इथपर्यंत पोचली. त्याबद्दल मी माझ्या आईवडिलांची खूप खूप आभार मानते आणि मी माझे आभार त्यांचे व्यक्तही करू शकत नाही की त्यांचे किती माझे जर कातड्याचे जोळेसुद्धा केले तरी त्यांचे आभार मी कधीच मानू शकणार नाही. आणि अनंत काका बो बोबडे जेव्हा माझा जन्म झाला होता त्यांनी सर्वात प्रथम बातमी माझी लोकमत पेपरमध्ये दिली होती की या मुलीला दोन्ही हात नाही बा, ही मुलगी अशी आहे तशी आहे. सर्वांना आश्चर्य बस धक्का बसला. नंतर मी मोठी होत गेली. नंतर सर्वांना अरे या मुलीला तर हात नाही, हे काय करेल. आईवडिलांना म्हणायचे अरे मुलगी मुलगी ठेवून तुम्ही काय करता, हिला मारून टाका नाहीतर कुठे पाठवून द्या. तरी आईवडिलांनी माझ्या कधीच हार मानली नाही. ते म्हणत होते जसा जशी माझी म्हणजे एक मुलगी मला बहीण आहे जशी ती तशी ही. ज आईवडील आणि सर्वात जास्त माझा जो अभिमान मला वाटतो कोणाचा ते माझे आजी आजोबा. त्यांनी मला आई वडिलांपेक्षाही जास्त प्रेम दिलं आणि ते सध्या हयात नाही. त्यांची इच्छा होती की माझ्या गायत्रीनं काहीतरी करावं. आता ते पाहायला ते हयात नाही आहे. ते मला एवढं दुःख वाटते की माझे आजोबा असते तर त्यांना आनंद झाला असता की माझी गायत्री काहीतरी करू शकते. आणि माझी आजी जे आता ते माझ्यासोबतच असते नेहमी, पण ते आज आली नाही. आणि माझे आई वडील आईवडिलांना खूप हे वाटते माझ्या मुलीविषयी. त्यांना मला कधीच असं हे करून दिलं नाही की तुला हे येत नाही ते येत नाही, तू असं करू नको तसं करू नको. जसं त्यांना दुसऱ्या मुलीला प्रेम केलं तितकंच मला जास्त प्रेम मला दिलं. असं वाटत नाही की मी मला मुलाप्रमाणे ठेवतात ते. तुला जे वाटतं ते कर, तुझ्यासोबत आम्ही आहोत, तुला जसं वाटतं तसं कर. आणि आता इथपर्यंत पोहोचण्याचा सर्वात मोठा वाटा त्यांचाच आहे. आणि जे आता मीडियामध्ये एक माझं प्रकरण गाजलं, या मुलीला हात नाही, तिला असं येते तसं येते, स्वयंपाक करते, भांडी घासते, त्यामुळे मग बच्चूभाऊ कडू यांच्यापर्यंत बातमी पोचली आणि त्यांनी माझी स्वतः दखल घेतली. ते माझ्याकडे आले, तुला काही गरज आहे का, तुला काही देऊ शकतो का, मदत करू शकतो का? ते म्हणत होते तुला पैसा देतो. मी म्हटलं मला पैसा नाही, मला रोजगार द्या. मी रोजगाराने मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहील, पैसा तुमचा मला आयुष्यभर पुरणार नाही. त्यांनी मला रोजगार दिला, स्वतःचा शेतू उपलब्ध करून दिला आणि त्यांना मला आश्वासन दिलं की तुला मी नोकरी जरूर देईन आणि तू कशाचीही काळजी करू नको, तुला जे वाट जे सहकार्य करायचं आहे ते मी पूर्णपणे करेन.
कार्यक्रमाला आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका हजर होत्या. कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर गोपाल क्षीरसागर यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर संजय पाटील यांनी
असं म्हणे. मग आता करशील का तसं? करशील का तसं? आपल्या समाजात हुंडा किती आहे आणि तू तर दहा लोकांना सांगून राहिली मारे स्टेजवरून हुंडा न घेणाऱ्याशीच लग्न करीन. मग आता मनाची तयारी कर आणि जर तुझी बिन लग्नाची राहायची तयारी असेल तरच याच्यानंतर भाषणाला जायचं, नाही तर लोकांसांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण नाही. तू हुंडा न घेणाऱ्याशी करावं असं काही माझं नाही आहे, नाही तर तुला वाटेल की मलाच देणं जीवावर आलं असं बिसं नाही. तुझ्या बहिणींचे लग्न केलंय, पण तुला सांगतो की तुला जर हे व्रत घ्यायचं असेल तर बेटा कठीण आहे, तुझ्याशी कोणीही लग्न करणार नाही. एवढ्या मोठ्या मनाचे लोक आपल्या समाजात नाही. आणि म्हणून त्यांनी मला बसवलं, तेही सांगितलं की तुझे भाऊ माझे भाऊ जज आहेत होते, म्हणजे आता रिटायर्ड झाले, डिस्ट्रिक्ट जज होते. तुझे भाऊ आहेत कर्तबगार, शेतीवाडी आहे, पण मी राहणार नाही, तुझी आई सुद्धा इतके वर्ष जगणार नाही आणि भावांच्या संसारात तू लुडबुड करायची नाही. मग जर तुला हा निर्णय घ्यायचा असेल तर स्वतःच्या पायावर उभी राहा. म्हणजे डॉक्टर होणार होती, मास्तर झाली.
केले. अनंत बोबडे, Vidarbha news, DARYAPUR.